धन्यवाद. जय श्रीराम, जय जय श्रीराम. बोला हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज की. हर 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 राम राम. जय श्रीराम, जय श्रीराम. आणि आता आदरणीय अमितभाई शहा, भारताचे पहिले सहकार मंत्री तथा गृहमंत्री, खास या ठिकाणी आगमन झाले. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत आलेल्या सर्व पाहुण्यांच्या बरोबरीनं. चला सर्व पुढे. आदरणीय सर्व पाहुणे, सर्व आमदार, खासदार, मंत्री महोदय, भागवत साहेब, आठवले साहेब, आपण सर्व या ठिकाणी उपस्थित झालेले आहात आणि आपल्याला अभिवादन करतायत, आपल्याला शुभेच्छा देत आहेत, स्वागत करतायत. माननीय महाविजय संकल्प सभेचे प्रमुख आदरणीय खास या ठिकाणी उपस्थित झालेले आहे अमितभाई शहा. आणि अमितभाईंचं खास या ठिकाणी आता स्वागत करण्यात येईल. आपण सर्वांनी स्वागत या निमित्तानं करावं अशी विनंती आहे. आदरणीय अमित भाई शाह साहब, इनका स्वागत यहाँ पे होगा. गुलाब पुष्प, गुलाब पुष्प या ठिकाणी दिलं जात आहे. प्रदेश अध्यक्ष यांनाही सर्वांना गुलाब पुष्प.